कराड वाठार येथे पाच वर्षीय चिमुकलीचा खून झाल्याचा धक्कादायक प्रकार. किरकोळ कारणावरून अल्पवयीन मुलीने कृत्य केल्याची प्राथमिक माहिती समोर. अल्पवयीन मुलीला चौकशीसाठी पोलिसांनी घेतले ताब्यात. पोलिसांकडून व घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार संस्कृती जाधव, वय वर्ष पाच, राहणार वाठार, तालुका कराड ही चिमुकली गुरुवारी सायंकाळपासून बेपत्ता होती. याबाबतची तक्रार ग्रामीण पोलीस ठाण्यात देण्यात आली होती. याबाबत पोलिसांनी शोध मोहीम राबवल्यानंतरही रात्री उशिरापर्यंत संस्कृती मिळून आली नाही. शुक्रवारी पहाटे पाच वाजता कराड तालुक्यातील वाठार रेठरे रस्त्यालगत बेपत्ता संस्कृती जाधव या चिमुकलीचा मृतदेह आढळून आला. तिचा गळा आवळून खून झाल्याचे समोर आले आहे. दरम्यान चौकशी अंती एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीने किरकोळ कारणावरून संस्कृती जाधव या बालिकेचा खून केला असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांना तपासादरम्यान मिळाली आहे. त्यानुसार पोलिसांनी संबंधित सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीला चौकशीसाठी ताब्यात घेतले असून तिच्याकडे व तिच्या कुटुंबाकडे कसून तपास सुरू आहे. या घटनेची नोंद कराड पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप करत आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.